निजामपूर विभागातील ग्रामस्थ महावितरणाच्या विरोधात आक्रमक. निजामपूर विभागात गेल्या तर सहा महिन्यापासून विद्युत पुरवठा सातत्याने खंडित होत आहे. जवळपास दिवसभरात चार पाच तास लाईट नसल्याने सर्वसामान्य नागरिकांबरोबर व्यावसायिक देखील हैराण झाले आहेत. त्यामुळे निजामपूर विभागातील ग्रामस्थ यांनी आक्रमक भूमिका घेत महावितरण अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निजामपूर विभागातील विद्युत पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा महावितरणाच्या विरोधात भव्य मोर्चा काढण्याचा इशारा शिवसेनेचे mangaon तालुका समन्वयक नितीन पवार यांनी दिला आहे.
आज निजामपूर विभाग शिवसेनेच्या वतीने निजामपूर विभागामध्ये जे एम एस सी बीबाबत ज्या समस्या निर्माण झालेल्या आहेत, या समस्येमध्ये निजामपूर विभागामध्ये वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय. त्यामुळे सामान्य जे वीज ग्राहक आहेत त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये व्यापारी वर्ग असेल, दुकानदार असतील, या सर्वांचं अतोनात नुकसान होतं आहे. वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय, त्यामुळे जे इलेक्ट्रॉनिक साहित्य आहे त्याच्यामध्ये जे फ्रीज असतील, टी व्ही असतील, ए सी असतील, या सर्व जळून त्या नादुरुस्त होत आहे आणि खराब होत आहे. याला सर्वस्वी जबाबदार आहे हे महावितरणच आहे. त्यामुळे आम्ही आज त्यांना निवेदन दिलेलं आहे. दुसरी बाब, जो नाशिवंत माल असतो व्यापाऱ्यांचा, तो नाशिवंत मालसुद्धा खराब होतो आहे. त्यामुळे विभागातील व्यापारी वर्ग असो किंवा दुकानदार असो किंवा सामान्य ग्राहक असो, हा पूर्णपणे नाराज आहे आणि अतिशय त्रस्त झालेला आहे. दुसरी बाब की आपण पाहतोय की जे महिन्याच्या महिन्याला वीज मीटर बिल येत आहेत त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं रिडिंग नाही आहे आणि अंदाजे बिल दिलं जात आहे. याबाबत देखील आम्ही इथे जाब विचारण्यासाठी आलेलो आहोत. आज आम्ही इथले जे उपअभियंता आहेत त्यांची भेट घेतलेली आहे, त्यांना सविस्तर निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही त्यांना सांगितलं आहे की पूर्वी आम्ही mangaon फीडरवर होतो तेव्हा कोणत्याही प्रकारची वीज समस्या जाणवत नव्हती, परंतु अचानक आम्हाला कुर्ली फीडरवर टाकलं आहे आणि त्यामुळे आम्हाला नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. रात्री अपरात्री दिवसासुद्धा दहा दहा बारा बारा तास लाईट जाते आणि त्यामुळे आम्हाला सामान्य नागरिकांना, व्यापारी वर्ग असो, दुकानदार असो, यांना हा नाहक त्रास सोसावा लागतो आहे. यामुळे आज आम्ही निवेदनाच्या मार्फत त्यांना आमचं मनोगत सांगितलेलं आहे. धन्यवाद.